नमस्कार. तर आपण आजपासून सुरुवात करतोय ती गणपती बनवण्याच्या प्रोसेसला. इथे आम्ही शाडूची माती आणली आहे. ही सात किलो शाडूची माती मागवली आहे आणि आता सगळ्यात आधी तिला मी गाळून घेणार आहे आणि मग नंतर भिजवून ठेवणार आहे. पीठ गाळायची बारीक गाळणी घेतली आहे. हिच्याने आता मी माती आधी गाळून घेते, म्हणजे तिच्यात काही इम्प्युरिटीज असतील तर त्याही निघून जातील आणि जर काही खडे झाले असतील तिचे ठेवून ठेवून तर तेही मोकळे होतील. तर आता आपली सगळी सात किलो माती गाळून झालेली आहे. सात किलो म्हणजे जवळपास एवढं एक तगारी भरली आहे, एवढी माती झाली आहे. आणि आता आपण लगेच भिजवायला हिला सुरुवात करणार आहोत. आत्ता माती गाळून झाल्यानंतर भिजवण्यासाठी मी या एका तगारीत माती भिजवणार आहे. या मातीचे छोटे छोटे वेगवेगळे असे सात आठ जेवढे गोळे होतील तेवढे करून ठेवणार आहोत आपण. हे भिजवायला थोडं कठीण असतं, अवघड जातं, जरा जास्त चिकट असते, खूप जास्त चिकट असते माती, म्हणून थोडी थोडीच घ्यायची आणि छोटे छोटे गोळे करत जायचे. आता आपल्या सगळ्या मातीचे गोळे बनवून झालेत. आपण असे गोळे बनवलेत आणि हे सगळे ह्या ओल्या कापडात आपण गुंडाळून ठेवलेत. जवळपास असे नऊ दहा गोळे झालेले आहेत आणि आपण हे सगळे असे या पद्धतीने प्रत्येक गोळा असा गुंडाळून ठेवला आहे. आणि आता यांना आपण एका कॅरी बॅगमध्ये ठेवू आणि याला दहा पंधरा दिवस मुरू देऊ. जशी जशी कापडं वाळतील तसं त्यांच्यावर पाणी मारायचं आणि त्यांना ओलं ठेवायचं, म्हणजे ती पूर्ण सुकू द्यायची नाही, माती ड्राय होऊ द्यायची नाही. आणि मग नंतर याच मातीला आकार द्यायचा. खरं तर मी पहिल्यांदाच एवढी मोठी मूर्ती बनवणार होते. दरवर्षी मी अगदी छोटीच मूर्ती घडवायचे आणि ही मागच्या वर्षाची माती मी सांभाळून ठेवली होती. विचार केला त्याच मातीपासून आता या मूर्तीचा बेस बनवावा, म्हणजे माती वायाही जाणार नाही. आणि या वर्षाची मातीसुद्धा मी पुढच्या वर्षासाठी सांभाळून ठेवेन आणि तीच वापरेन, म्हणजे माती वायाही जाणार नाही, पर्यावरणालाही मदत होईल. तसंच शाडूची माती पर्यावरणासाठी पूरकच असते आणि जर माती छान भिजली असेल तर आकार द्यायला सोपंही होतं. जर गोळ्याला हात लावल्यावर माती जास्त हाताला चिकटत नसेल तर समजावं माती छान मुरली आहे. आता बाप्पाचा बेस तयार करून झाला होता. खरं तर मला फोटोग्राफर बाप्पा बनवायचा होता, कारण आम्ही फोटोग्राफर आहोत, तर म्हटलं काहीतरी जरा वेगळं करावं यावर्षी. पण तशी इमेज मला खरं तर कुठे इंटरनेटवर मिळतच नव्हती जी मी रेफरन्स म्हणून वापरेन. तर मी बेसिक एक रेफरन्स इमेज शोधली आणि त्यात स्वतःचं इमॅजिनेशनही ॲड करायचं होतं. खरं तर मोठा विडा उचलला असं वाटत होतं, अवघडही वाटत होतं, पण जसा जसा आकार मूर्तीला देत गेले तसं तसं वाटायला लागलं की होऊ शकतं कदाचित आपल्याकडून. जशी जशी माती लेपत गेले तसा छान आकार येत गेला. कित्येकदा एखादा आकार चुकलाही, मग तो पुन्हा मोडून पुन्हा बनवला. पण या प्रोसेसमध्ये खरं तर मजा येत होती. कधी बाप्पाची मानच जड व्हायची, कधी पोट मोठं, कधी हातपाय बारीक. मग हे सगळं पुन्हा नीट करायचं. ज्या बाप्पाने आपल्याला घडवलंय त्याला घडवायचं म्हणजे सोपं काम थोडेच होतं. सुरुवातीला तर वाटत होतं मला जमणं शक्यच नाही. आणि मग हळूहळू जसा मूर्तीला आकार येत गेला असं वाटलं की बाप्पाच आपल्याकडून त्याची मूर्ती घडवून घेतोय. बराच वेळ उलटून गेला होता. आता खरं तर मानपाठही दुखायला लागली होती. मग विचार केला की आता थोडा वेळ विश्रांती घ्यावी आणि मग नंतर कंटिन्यू करावं. जर तुम्हालाही अशी मूर्ती बनवायची असेल आणि मध्ये गॅप घ्यायचा असेल तर मूर्ती ओल्या कापडाने झाकून ठेवावी, म्हणजे ती वाळत नाही आणि पुन्हा त्याच्यात चेंजेस करायला सोपं होतं. नंतरच्या बैठकीत धोत्राला घड्या घातल्या, बाप्पाचे कान टोचले, बेंबीला आकार दिला, सोंडेवरच्या वळ्या नीट केल्या, केस बनवले आणि मग बाप्पा सुकत ठेवला. चार पाच दिवसात मूर्ती पूर्ण वाळली होती. मूर्ती वाळली की तिचा बेस आपोआप सोडते आणि मग आता वेळ होती ती तिला रंग देण्याची. संपूर्ण मूर्तीला मी स्किन कलरचा बेस केला, व्हाईट कलरचा केला नाही, कारण जर धोत्राला नंतर रंग देताना अधेमध्ये कुठे थोडंसं सुटलं तर असं वाटेल की बाप्पाचं शरीरच दिसतंय. आता वेळ होती ती डिटेलिंगची, म्हणजे जसं की नखं रंगवणं आणि डोळे काढणं. डोळे घडवणं सगळ्यात अवघड होतं, कारण दोघेही अगदी सेम झाले पाहिजे, खालीवर नको, पण कसं तरी जमवलं. संपूर्ण मूर्ती कशी झाली ते आपण नंतर पाहूया. आता त्याचे दागिने आणि कपड्यांची वेळ होती. यूट्यूबवरचा एक शॉर्ट व्हिडिओ पाहून पाहून आम्ही फेटा बनवण्याचा प्रयत्न केला. यात मला मदत करत होत्या माझ्या सासूबाई. आईंना छान मशीन चालवता येतं, मग त्यांनी मस्त लेस लावून दिली. खरं तर त्या मशीनचा बॉक्स काढायलाही वेळ नव्हता, म्हणून ते हातानेच चालवलं आणि हातानेच शिवलं. हा फेटा कसा झाला आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईकही करा. कानातले, माळ आणि बाळी आधीच बनवून ठेवली होती, मग आता ते बाप्पाला घातले आणि त्यानंतर पंचा.
आता फोटोग्राफर बाप्पा बनवला आहे तर फोटोग्राफीची अम्ब्रेला नको का, म्हणून सॉफ्ट बॉक्स आणि ट्रायपॉड बनवायला घेतला. बऱ्याच परिश्रमांनंतर हवा तसा ट्रायपॉड बनला होता. मग त्यावर ब्रँड नेम टाकलं आणि ट्रायपॉडला कलरही केला. आता वेळ होती ती पुढच्या तयारीची. बाप्पासाठी एक छान जागा सजवायची. त्याच्यासाठी म्हणून आम्ही दुकानात काही सामान घेण्यासाठी गेलो.
फायनली
आ मस्त इथं असं लावूया.
आता आपण सेटअप करू.
लावायचं लगेच.
ॲक्च्युली आपण ढोबळमानाने एक मापं घेतले होते, पण आता फायनल फिनिशिंग आपण आता घरी आल्यावर करू. हे थोडेसे मोठे आहेत, कारण की लहानाचं मोठं करणं अवघड आहे, पण मोठ्याचं लहान करणं आता आपल्या हातात आहे. तर मग त्या हिशोबाने आपण मापं घेतले होते आधी.
आता सगळे पाईप्स आपल्या मापानुसार आपण करतोय.
ते खालचे लावून बघू, है ना, मग आपण याच्यानुसार मग वरचे.
हम्म. बेसचा एक साचा तयार झाल्यानंतर त्यावर कापड टाकून त्याला छान झाकून दिलं आणि मग त्याच्यावर प्लायचा बेस तयार केला. त्याच्यावरही दुसरं कापड टाकलं. त्याची चहूबाजूंनी छान फिटिंग करून घेतली. त्यानंतर बाप्पासाठी पाटही तयार करून घेतलं. बेसिक डेकोरेशन तयार झालं होतं, पण त्याआधी तयारी करायची होती ती म्हणजे मोदकांची आणि वातींची. सगळ्या दिवसाच्या वाती अशा मांडून तुपात भिजवून घेतल्या आणि मग त्या तूप टाकलेल्या वाती फ्रीझरमध्ये दहा ते पंधरा मिनिटांसाठी सेट होण्यासाठी ठेवल्या आणि मग त्यानंतर रोज एक एक वात वापरता येईल. आणि मग मोदकांच्या तयारीला सुरुवात केली. आधी तुपात छान खसखस टाकून घेतलं आणि मग खसखस तडतडल्यावर त्यात टाकला तो खोवलेला नारळ.
संपूर्ण एक नारळ म्हणजे त्याच्यापासून निघालेला दोन वाटी ओला खोबऱ्याचा किस आपण वापरलेला आहे. नंतर त्यात घातले ड्रायफ्रूट्स आणि गूळ. अगदी दोन ते तीन मिनिटंच आपण आधी खोबरं शिजवलं आहे. जास्त वेळ शिजवलं तर त्यातला ओलसरपणा निघून जातो आणि मग मोदक ड्राय होतात. त्यानंतर त्यात टाकली वेलची पूड आणि जायफळ. आता वेळ होती ती अवघड कामाची, ते म्हणजे उकड काढण्याची. पाऊण वाटी पाणी, पाऊण वाटी दूध, एक चमचा तूप आणि दीड वाटी इंद्रायणी तांदळाचं पीठ असं माप मी घेतलेलं आहे. त्यानंतर थोडा वेळ पीठ शिजवून झाल्यावर त्याला थोडं वाफ बसू दिली. नंतर झाकण काढून ते एका परातीत काढून घेतलं. माझी कढई पातळ असल्यामुळे थोडं खाली लागलं होतं. त्यानंतर तांब्याला तुपाने ग्रीसिंग करून पीठ चांगलं मळून घेतलं. पीठ थोडं गार झाल्यावर खरं तर हातानेही मळता येऊ शकतं. ती अगदी चिकन होईपर्यंत मळावं. नंतर असे छान त्याचे गोळे करायचे आणि पीठ लावून त्याची पाती बनवायला सुरुवात केली. पाती बनवताना जाणवलं की थोडं अजून पिठात पाणी असतं तर चाललं असतं, पण त्याने काही फार फरक पडला नाही. पाती बनवून झाल्यावर त्याला कळ्या करायला सुरुवात केली. कळ्या करणं म्हणजे अगदी बारीकीचं काम. खरी कलाकुसर तर यातच असते. जेवढ्या कळ्या जवळ घेता येतील तेवढ्या घेण्याचा प्रयत्न करावा. त्याने जास्त कळ्या पडतात आणि मोदक अधिक सुंदर दिसतो. आणि मग त्यात आपण बनवलेलं सारण भरून मोदक घडवायला सुरुवात करायची. मोदकाची वरची पाती अशी दाबत दाबत एकाच डिरेक्शनने तो फिरवत जायचा, म्हणजे कळ्यांनाही एकच डिरेक्शन मिळते. थोडा भाग एक्स्ट्रा झाला होता, मग मी ते पीठ काढून घेतलं आणि आपला हा असा मोदक तयार आहे. आता मोदकांना वाफवायची वेळ होती, म्हणून भांड्यात गरम पाणी घेऊन वरच्या प्लेटमध्ये मी एक केळीचं पान ठेवलं आणि त्यावर आपले मोदक असे पाण्यात बुडवून बुडवून ठेवले. त्यानंतर प्रत्येक मोदकांना केशर लावलं आणि ती सात ते आठ मिनटं वाफवून घेतली. सात ते आठ मिनटंच वाफवायची आहेत, कारण पीठ आपण आधी वाफवलेलं आहे, नाहीतर मग ते रबरी होतात आणि आपले मोदक तयार आहेत. त्यानंतर मग उरलेलं डेकोरेशनचं काम मी पूर्ण करून घेतलं. प्रतिष्ठापनेची तयारीही करून घेतली. पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य जवळ काढून ठेवलं. फुलांनी आणि माळांनी डेकोरेशन केलं. आपण बनवलेला सॉफ्टबॉक्सचा लाईट ठेवला आणि हो, मूषकही छोट्या पाटावर बसवला. अगदी दिमाखात पोज देत होता तो बाप्पाला, असंच वाटत होतं. त्यानंतर पाटावर छान स्वस्तिक काढून घेतलं.
गणपती बाप्पा मोरया, मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया,
मोरया
मोरया, मंगलमूर्ती
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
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 परफेक्ट.
त्यानंतर सगळे पूजेचे विधी उरकून घेतले. तर तुम्हाला आमचा हा फोटोग्राफर बाप्पा कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी मी नक्कीच उत्सुक आहे. आणि आवडला असेल तर लाईकही करा. आणि असे काही मित्र असतील की ज्यांना घरी बाप्पा बनवायला आवडत असेल तर त्यांच्यासोबत शेअरही करा. आणि हो, जर अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तेही करा. तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची.